आत्ता शिवेगाळ करण्याचा प्रयत्न होतोय, माझ्यावर प्रेशर निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. जो हा हाकेला नागडा करायचं काम चालू केलंय ना, हे चालूच ठेवणार आहे. आता AI generator असेल तर हनुमंत धायगुडेला जेलमध्ये टाका. वयाच्या 45व्या वयापर्यंत हा बायकोच्या जीवावर बसून खाल्लेला आहे. अरे मी तुझ्या सोसायटीमध्ये 2 BHK मध्ये नवरा बायको राहणारा माणूस आहे मी, हा स्वतःच्या जीवावर, आणि तू माझ्यावर आरोप करतो का रे भुरट्या? ओबीसीची चळवळ करणारी खूप चांगली माणसं आहेत महाराष्ट्रात, हा बुरटा नालायक माणूस आहे.
प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी माळी समाजा संदर्भात वादग्रस्त विधान केलं. त्याचा व्हिडिओ हनुमंत धायगुडे यांनी फेसबुक पोस्ट केला आणि तो सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्याची दखल अनेक माध्यमांनी घेतली. आता ज्यावेळेस लक्ष्मण हाके यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतो त्यावेळेस ज्यांनी तो पोस्ट केला असे हनुमंत धायगुडे आपल्यासोबत आहेत. त्यांना आता हाकेंच्या समर्थकांकडून आणि हाकेंकडून धमक्या ज्या आहेत त्या माध्यमांवरती असतील किंवा अप्रत्यक्षरित्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिल्या जातात आणि त्यावरतीच बोलण्यासाठी आपल्यासोबत हनुमंत धायगुडे स्वतः आहेत. काय सांगाल, काय नेमका तुम्हाला धमक्या येतात?
आत्ता शिवेगाळ करण्याचा प्रयत्न होतोय, माझ्यावर प्रेशर निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय की आत्ता मला एक फोन आला होता की तुझ्यावर विनयभंगाची केस दाखल करतो. हा, माझ्या बहिणीला मेसेज केले. हे आता शिवाय हे मी अपेक्षित करतो आणि या धमक्यांना हनुमंत धायगुडे घाबरणार नाही. मी जो हा हाकेला नागडा करायचं काम चालू केलंय ना, हे चालूच ठेवणार आहे आता, आणि आता तीव्रतेने जास्त करणार आहे.
आज दुपारी एका माध्यमांना बोलत असताना हाके म्हणालेत की हनुमंत धायगुडे हा फ्रॉड आहे, म्हणजे तुम्ही फ्रॉड आहात आणि तुम्ही जे दाखवताय ते सगळं AI generated आहे अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावर होतो.
AI generator असेल तर हनुमंत धायगुडेला जेलमध्ये टाका. तो व्हिडिओ AI generator असेल ना तर मला जेलमध्ये टाका. हा, पाचवीतल्या पोराला जरी तो व्हिडिओ दाखवला ना, बाबा हे बाळा AI generated आहे का ओरिजिनल आहे, तो सुद्धा सांगेल. हा, फ्रॉडचा विषय आणि ह्याचा विषय काय संबंध?
बोला बोला.
फ्रॉडचा आणि ह्याचा काय संबंध? हा दुनियाचा फ्रॉड आहे. वयाच्या 45व्या वयापर्यंत हा बायकोच्या जीवावर बसून खाल्लेला आहे. शून्य कर्तृत्व असणारा माणूस आहे, तो मला शिकवतो. अरे मी तुझ्या सोसायटीमध्ये 2 BHK मध्ये नवरा बायको राहणारा माणूस आहे मी, हा स्वतःच्या जीवावर, आणि तू माझ्यावर आरोप करतो का रे भुरट्या?
मग आता पुढे काय, कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की ते सायबर सेल्सशी बोलतायत आणि या सगळ्या संदर्भात तुमच्यावरती कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली.
काही मी जर चुकीचा असेल तर 100% माझ्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण मी संविधानाला मानणारा पोरगा आहे.
तुम्ही व्हिडिओ पोस्ट केला, तो व्हिडिओ कधीचा आहे?
मी पोस्ट नाही केला. एक फेसबुकचं पेज होतं, आता त्यांनी डिलीट केलं. त्यांनी मला टॅग केलं होतं, कारण गेले 2 महिने झाले मी याच्यावर अटॅक करतोय. त्याला वाटलं कुठेतरी हा जेन्युअन काम करतोय, त्याच्यामुळे टॅग केला होता. तो डाउनलोड करून मी तो माझ्या फेसबुकला टाकला आणि त्यांनी ते पेज डिलीट केलं. फॅक्ट चेक म्हणून त्याचं फेसबुकचं पेज होता.
तुम्ही का हाकेंच्या विरोधात जाताय?
हाके हा फ्रॉड आहे. हाके हा पहिल्यापासून बघत आलेलो आहे. त्याची चळवळ स्वतःची खिशे भरण्यासाठी चालू आहे. ओबीसीसाठी त्याची तळमळ नाहीये. स्वतः आमदारकीसाठी, स्वतः खिशे भरण्यासाठी, स्वतः प्रसिद्ध राहण्यासाठी हाके ही चळवळ चालू ठेवतोय, बाकी काही नाही. ओबीसीची चळवळ करणारी खूप चांगली माणसं आहेत महाराष्ट्रात. हा बुरटा नालायक माणूस आहे, हा फ्रॉड माणूस आहे, हा लोकांची दिशाभूल करून आपली खिशे भरायचे काम करतोय. तो मोदींवर टीका करतो, तो पवारांवर टीका करतो, तो ह्याच्यावर टीका करतो आणि तुझा एक व्हिडिओ आला की लगेच तुझी फाटती का रे? AI generator म्हणतो, लाईव्ह डिटेक्टेड टेस्ट करायची आणि जर ती खोटी निघली हनुमान धायगुडेला जेलमध्ये टाका.
म्हणजे एकूणच लक्ष्मण हाके हे समाजाची दिशाभूल करतात असं तुमचं म्हणायचं आहे?
100 समाजाची दिशाभूल म्हणजे तो फ्रॉड माणूस आहे. हा माणूस ओबीसी चळवळीसाठी नालायक माणूस आहे, हा योग्य नाहीये. ओबीसी चळवळीसाठी खूप चांगली मंगेश ससाने, नवनाथ आबा वाघमारे, छगन भुजबळ साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, महादेव जानकर साहेब ही सक्षम लोक आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब हे ओबीसीला धक्का लागून देणार आरक्षणाचा. हे कोण आहे हा बुरटा? हा खिशे भरण्यासाठी काम करतोय म्हणून मला त्याचा विरोध आहे.
एकूणच आपण पाहिलं की हनुमंत धायगुडे यांना सध्या धमक्यांचे फोन येत आहेत. ते मग हाके यांच्या समर्थकांकडून असू द्यात किंवा माध्यमांवरून हाके स्वतः असतील, या अशा पद्धतीने यांना धमक्या येतात. त्यामुळे आता हाकेंची भूमिका याच्यावरती महत्वाची ठरणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.